अरे सरक ना थोडा. मला इथं काहीच नाही करायचं.
स्वागत आहे लाईव्हला यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या.
हिरोईन आहे मी, इज्जत हाय इज्जत
चला या लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी.
इज्जत इज्जत.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली या लवकर लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा सगळ्यांनी. बरेच दिवस झालं लाईव्ह आपण घेत नाही, लाईव्हला आपली बरेचशी यूट्यूब फॅमिली येत नाही. तर बघू शकता आपण इकडं चाय बनवतोय. आता मी बनवणार आहे चाय, मस्त गरम गरम चाय. कोणाला आवडतोय कमेंट करा. तुला प्यायचंय का गं? चला या लवकर.
हा.
खायला प्यायला काय भेटणार नाही, एवढं एवढं प्यायला भेटत तेच, जास्त दूध नाही त्याच्यात. हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. चला या लवकर युट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक डन करा. चाय कोणाकोणाला आवडतोय कमेंट करा आणि पटापट या चाय प्यायला. चाय कोणाला आवडतोय कमेंट करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक डन करा. हॅलो दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. ए आवाज कमी कर दादा, आवाज कमी कर. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट लाईव्ह लाईक करा, स्क्रीनला डबल डबल टच करून. चाय पाणी झाला का तुमचा कमेंट करून सांगा. लाईव्ह नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हाय हॅलो हॅलो, नमस्कार. आवाज कमी करणार का? चला लवकर या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता बनवणार आहोत मस्त डाळ तडका, डाळ लाल लाल वरण बनवणार आहोत आपण आज. मी लाल वरण बनवणार आहे, कमेंट करून सांगा कसं आहे ते. त्यासाठी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
चावल बनवायचं ना.
तिखट वरण आणि भात. तुम्हाला विचारलं होतं मी काय बनवू. चला पटापट या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. आता चाय आपला छान असा उकळी फुटलेली आहे, टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये दूध.
हॅलो, हाय भावांनो, लाईव्ह लाईक करा, नुसतं लाईव्ह बघू नका. Thank you, thank you. Comment बॉक्समध्ये सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. नवीन असताना तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पटापट या लाईव्हला सगळ्यांनी. Hi hi, hello hello. Live like करा भावांनो. मस्त गरम गरम चाय बनवते मी. चाय कोणाला आवडतोय कमेंट करा. चला, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. बरेच दिवस झालं लाईव्हला आपली बरेचसे युट्यूब फॅमिली लाईव्ह येत नाहीये. लाईक डन करा, या लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. तुमच्या कमेंटच येत नाहीत, कमेंट करा ना सगळ्यांनी. कमेंट करा, कमेंट. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा. आणि चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा, लाईव्हला सपोर्ट करा सगळ्यांनी, या पटापट.
तो गाइस आज के वीडियो में मैं आप लोगों को ऐसी सेटिंग बताने वाला हूं जिसको अगर आप लोग ऑन कर लेते हो तो आपकी आईडी में इतना ओपी कलेक्शन हो जाएगा।
हॅलो, हाय सर्वांना.
ठीक है दोस्तों, जो मैं सेटिंग बता रहा हूं उसको ऑन करने के बाद स्क्रीन के अंदर
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
बंडल दिख रहा होगा जो कि मैंने
आता मी बनवणार आहे तिखट वरण.
सारा बंडल दिख रहा होगा जो कि डायमंड लेकिन जैसे आप लोग सेटिंग को ऑन कर देते हो उसके बाद दोस्तों गोल्ड पर आ जाएगा और आप लोग बहुत ही आसानी से गोल्ड कर लोगे।
तिखट वरण कोणाला आवडतं कमेंट करून सांगा. लाईक डन करा, लाईव्ह लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. युट्यूब फॅमिली बरेच जण लाईव्ह बघतायत पण लाईक करत नाही, असं करू नका.
लेकिन यहाँ पर आप लोग देख मैंने काफ़ी सारा बंडल जो कि बाय कर लिया है और आप लोगों को बता रहा हूँ इसके अंदर आप लोगों को
लाईव्हला लाईक करणं खूप गरजेचं आहे. लाईक डन करा. चला, आपला चाय झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, चाय बनलेला आहे. कोणाला आवडतो चाय कमेंट करून सांगा पटकन.
करना है। आप लोग बहुत ही आसानी से बस एक सेटिंग को ऑन करके बंडल को जल्दी से बाय कर लोगे और उसके बाद आपको दिखाई भी रहेगा,
तापलं का पाणी?
हॅलो हॅलो, हाय.
दिखाई जाएगा। यहाँ पर आपको काफी सारा बंडल दिख रहा होगा जो कि इसी कर जो कि इतना सारा बंडल बाय करके रखा है।
यावर ते घे ना साऊंड तू जवळ. लाईव्ह लाईक करा ना भावांनो.
तो आप लोग दोस्तों इतना सारा बंडल लेना चाहते हो तो वीडियो को बिना स्किप किए पूरा एंड तक देख लेना आप।
काय बाई, पाच सहा जण लाईव्ह बघतायत पण लाईकच करत नाहीत. काय म्हणावा बरं भावांना. हॅलो, हाय युट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. दरे चला पटापट लाईक डन करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करायचं आहे सगळ्यांनी. आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा सगळ्यांनी.
लैब वाले सेक्शन में जैसे आप जाओगे तो फ्रेंड वाले सेक्शन में आप सभी को बहुत सारे ऑप्शन देखने को मिल जाते हैं।
हॅलो हॅलो,
और यहाँ पे आप को बहुत तगड़े तगड़े लेजेंडरी चीजें देखने को मिलती है। और यहाँ पे कलेक्शन के लिए आपको चाहिए भाई ब्रांड पॉइंट।
Hi hi hi, hello hello, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. पटापट या लाईव्ह मध्ये, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या.
ब्रांड पॉइंट आपको कैसे मिलने वाले वो आज इस वीडियो में आपको बिल्कुल पता चल पाएगा।
लाईव्ह कडून बघताय कमेंट करा.
ये वीडियो काफी इंपॉर्टेंट होने वाली, काफी ये तगड़ी वीडियो होने वाली है। इस वीडियो को स्किप करके आपको पता चलने वाला है कैसे आखिर आपको यहाँ पे ब्रांड पॉइंट्स मिलेंगे, कैसे यहाँ पे जो आइटम्स बंडल वगैरह है, वगैरह है, इनको आप ले पाओगे।
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. ए दादा चाय पी.
तो भाई वीडियो में एंड तक बने रहना। तो भाई यहाँ पे देखो बहुत सारे बोर्ड से अलग अलग सेक्शन में यहाँ पे अलग अलग बंडल्स डाले गए हैं, जिनके बदले आप सभी यहाँ पे कुछ ब्रांड पॉइंट दिए जाएंगे।
स्वागत आहे, स्वागत आहे.
भाई यहाँ पे ब्रांड पॉइंट अभी यहाँ पे देखो मेरे पास इस वाले सेक्शन में बिल्कुल जीरो ब्रांड पॉइंट है, एक ब्रांड पॉइंट अभी मेरे पास नहीं है। अभी तुमको जादू दिखाता हूँ, अलग अलग आइटम्स पे लेके चलता हूँ आपको। यहाँ पे मेरे पास सत्तर ब्रांड।